नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. आज सप्टेंबर महिन्याचा पहिला शनिवार आहे, म्हणजे स्वरचित gajhal सादर करण्याचा हा दिवस. या उपक्रमामध्ये मी माझी एक स्वरचित gajhal सादर करणार आहे. सर्वप्रथम gajhal प्राविण्य परिवाराचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार पी के उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी स्रग्विनी वृत्तातली माझी एक gajhal सादर करते. गझलेचे शीर्षक आहे भेट दे. ऐका तर. मोहना माधवा पावना झडकरी, मोहना माधवा पावना झडकरी, मी तुझी राधिका भेट दे सत्वरी, मी तुझी राधिका भेट दे सत्वरी. पाहिले गोकुळी रूप हे ईश्वरी, पाहिले गोकुळी रूप हे ईश्वरी, छेडितो गोपिका फोडतो घागरी. वाजला ढोल हा वाजते पावरी, वाजला ढोल हा वाजते पावरी, नाचती गोप हे गोपिका लाजरी. रंगला रास बघ, रंगला रास बघ, स्वर्ग हा भुवरी, गोप गोपींसवे रंगला श्रीहरी. खेळ हा पाहुनी, खेळ हा पाहुनी, ला कावरी बावरी, गुंग माया अशी ऐकते बासरी, गुंग माया अशी ऐकते बासरी. मोहना माधवा पावना झडकरी, मोहना माधवा पावना झडकरी, मी तुझी राधिका भेट दे सत्वरी, मी तुझी राधिका भेट दे सत्वरी. धन्यवाद pravinyaparivar.